अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील समर्थ माध्यमिक विद्यालयाच्या मैदानावर आहोत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर G news चॅनलच्या माध्यमातून एक आगळी वेगळी घडामोड आपण सर्व प्रेक्षकांसाठी या ठिकाणी आणली आहे. आज समर्थ माध्यमिक विद्यालयामध्ये या ठिकाणी आनंदी बाजार, खऱ्या अर्थानं मार्केट डे याचं आयोजन करण्यात आलं. आपण जर माझ्या पाठीमागं पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी या ठिकाणी आज शेतकऱ्यांचा माल हा बाजारमध्ये आणून या ठिकाणी विकतायत. विक्री कौशल्य त्यांना व्हावं, त्यांना सर्व माहिती मिळावी यासाठी हा अभिनव उपक्रम समर्थ माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. समर्थ माध्यमिक विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष नामदेव राऊत, त्याचप्रमाणे या ठिकाणी या संस्थेवर असणाऱ्या उषा राऊत यासह विद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत राऊत यासह सर्व शिक्षकांच्या पुढाकारामधून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आपण हा आनंदी बाजार जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं आनंदी बाजारच आहे. अं, छोटे विक्रेते आहेत, वेगवेगळ्या वस्तू या ठिकाणी विकण्यात आणलेल्या आहेत, खाऊ गल्ली आहे, विद्यार्थ्यांनी स्वतःच्या घरून या ठिकाणी पदार्थ विकण्यासाठी आणलेत. आपण या ठिकाणी माझ्या पाठीमागं पाहू शकता हे छोटे लहान ब- गोपाळ आहेत आणि हे या ठिकाणी काय काय घेतलंय तुम्ही? चिंच खाती का? वा वा वा. काय घेतलं बाळा तू? अरे वा, बघा ह्यानी लेस घेतलेला आहे. अं, तू काय काय खरेदी केलंय? अननस खरेदी केलंय. आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने एक वेगळा आनंद या ठिकाणी सर्वांच्या चेहऱ्यावर पाहावयास मिळतो. अं, या आनंद बाजाराचं आपण या ठिकाणी हे चित्रीकरण दाखवत आहोत. अं, विक्रेत्यांच्या चेहऱ्यावरही मोठा आनंद आहे आणि एक अ, आनंदाचा माहोल या आनंदी बाजारामध्ये आहोत. अं, हे पहा, हे आहेत विद्यार्थी या ठिकाणी. अं, समर्थ शाळा महाविद्यालयाच्या या विद्यार्थिनी आहेत.
बारावीच्या विद्यार्थ्यांनी एकच नंबर आज अं, बाजार भरलेला आहे.
तुम्ही तुम्ही काय काय खरेदी केलं?
वडापाव खाल्ला, पावभाजी खाल्ली.
वा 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 वा. तू काय खाल्लं?
मी भेळ खाल्ली.
हा सांग बरं, काय काय खाल्लं? वेळ कस काय होती?
नाही खाल्ली.
ए, तू काय खाल्लं?
अननस खाल्ले.
हा, अननस खाल्लं का? बरं बरं बरं. तू काय खाल्लं म्हणला?
हा, मी भेळ खाल्ली.
भेळ खाल्ली का? बरं बरं. नमस्कार.
आयोजक मॅडम आहेत त्यांची एक बाईट.
ओके ओके. अं, तर आपण या ठिकाणी हे लाईव्ह केलेलं आहे. आता आपण अ, खऱ्या अर्थानं हा हा
लाईव्ह चालू आहे युट्यूब वर दिसते ना? काय टाकायचं नाव?
G news, Ganesh Jeware live news या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. अं, चला तर कसं काय आनंद घेतलाय सगळ्यांनी? एकदा हात वर करून दाखवा असं.
ह्याला घे, ह्याला घे, ह्याला घे.
हा, चला, तो लाजतोय का तुझ्यावानी, ते हुशार नाही.
नाव काय टाकायचं?
Ganesh Jeware live news, Ganesh Jeware live news.
काय?
तर अशा पद्धतीने हा आनंद विद्यार्थी घेत आहेत. अं, आपण आता या ठिकाणी हे जे संयोजक आहेत त्यांनी ह्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, तर त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. काय त्यांचा हेतू आहे आणि कशासाठी हे आयोजन केले. चला तर मग आता आपण या संयोजकांच्या मुलाखती या ठिकाणी घेणार आहोत. आपण G news चॅनल रोज नेमका पाहायचा आहे. आपल्याला कर्जत शहरासह सर्वत्र राज्यामध्ये घडणाऱ्या सगळ्या घडामोडी आपल्याला रोज G news चॅनलमध्ये पाहावयास मिळणार आहेत. पाहावयास विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सर्व मित्रांना सांगा, नातेवाईकांना सांगा. G news channel, Karjat, Ahilyanagar. धन्यवाद.
विद्यार्थ्यांना सूचना आहे की त्यांनी मध्यान्ह भोजन.